बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ट्रॅव्हल्स आणि कार अपघातात गुरसाळेत विजयपूरचे दोघे ठार. पंढरपूर गुरसाळे, तालुका पंढरपूर येथे ट्रॅव्हल्स आणि कार यांच्यात शुक्रवारी रात्री साडेआठच्या सुमारास अपघात झाला. या अपघातात कारमधील दोघांचा मृत्यू झाला. मरण पावलेले हे विजयपुराचे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ट्रॅव्हल्स एम एच त्रेचाळीस ऑब्लिक एच पंचेचाळीस अकरा या चालकाने या नंबरच्या वाहनाच्या चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन निष्काळजीपणे चालवले. या वाहनाची कारला के ए अठ्ठावीस ऑब्लिक पी नव्वद त्रेपन्न हे वाहन समोरून जोराची धडक दिली. या अपघातात विजयकुमार गुराप्पा दोडमनी, वयवर्ष सव्वीस, राहणार देवर निबरंगी, तालुका चडचण, जिल्हा विजापूर, कर्नाटक राज्य आणि त्याचा मित्र श्रीशैल विठ्ठल डोळी, वयवर्ष एकवीस, राहणार कोकणगा, तालुका चडचण यांचा मृत्यू झाला. पोलिसांनी ट्रॅव्हल्स चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. तपास फौजदार विक्रम वडणे हे करीत आहेत.
तुम्ही डास, झुरळ, ढेकूण, वाळवी, मुंगी, माशी, पाल, कोळी, उंदीर यांच्यापासून त्रस्त आहात का?
त्यामुळे या अडचणींवर कायमस्वरूपी मात करण्यासाठी फक्त एक फोन करा वैष्णवी पेस्ट कंट्रोलला.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस साठ चौसष्ट छप्पन्न.
सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्रेपन्न छप्पन्न या नंबरवर.
आता कीटकांना संधी नाही.
Vaishnavi Pest Control, Google certified five star.
Customer satisfying rating प्राप्त, I S O nine thousand one मानांकन प्राप्त.
आमच्या शाखा मुंबई, पुणे आणि पंढरपूर.
आता कीटकांना आपले अतिथी होऊ देऊ नका.
प्लॉट नंबर सत्याहत्तर, सह्याद्री नगर, इसबावी, पंढरपूर.